करमाळा येथे एक हजार रुपये लाच स्वीकारल्याचे मान्य करणारा मंडळाधिकारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात. एकीकडे मराठा समाजासाठी मनोज जरांगे पाटील हे आंदोलनास बसले आहेत, तर दुसरीकडे कुणबी जात प्रमाणपत्राच्या अनुषंगाने प्राप्त कागदपत्रांची पडताळणी करून अहवाल देण्याकरिता मंडळाधिकारी यांनी तीन हजार रुपयांची लाचेची मागणी करून तडजोडी अंती एक हजार रुपये लाच स्वीकारण्यास मान्य केले. शंकर विठ्ठल केकान, पद मंडळाधिकारी, नेमणूक मंडळाधिकारी कार्यालय केत्तूर, तहसील करमाळा असे लाच स्वीकारण्यास संमती दिलेल्या अधिकाऱ्याचे नाव आहे. करमाळा पोलीस ठाणे येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती सोलापूर अँटी करप्शन ब्युरोने गुरुवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास प्रेसनोटच्या माध्यमातून पत्रकारांना दिली आहे.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.